नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत करतोय SK Bhai या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपण या चॅनलवरती व्हिडिओ बनवला आहे आणि हा व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहे, कारण आज तुम्ही बघताय की आपल्या समाजामध्ये, आपल्या गावामध्ये अ, लग्नांचा सीजन आहे आणि या सीझनमध्ये लोक भरपूर लग्न करतात. तर आपल्या पालघर जिल्ह्यामधील यूट्यूब कलाकारामध्ये mahesh umbarshada आणि roshan ravte यांचं लग्न आहे. तर हे लग्न कधी आहे, कोणत्या महिन्यामध्ये आहे, कोणत्या तारखेला आहे, वार काय येतोय आणि कोणत्या गावामध्ये त्यांचं लग्न असणार आहे, त्यांचं गाव काय, हे सर्व तुम्हाला मी डिटेलपणे सांगेन. कारण आपलेच ते फ्रेंड आहेत आणि बऱ्याच लोकांना माहीत नसतं, त्यांची जी फॅन्स लोकं आहेत किंवा त्यांची जी फॉलोअर्स आहेत त्यांना माहीत नसतं आणि लग्न झाल्यानंतर त्यांना माहीत होतं आणि त्याच्यानंतर त्यांना पस्तावा होतोय की आम्हाला जर माहीत झालं असतं तर आम्ही लग्नाला नक्की गेलो असतो. तर हे आमचं एक छोटंसं काम आहे. या व्हिडिओद्वारे तुम्हाला मी सांगेन की कोणत्या तारखेला लग्न आहे, जेणेकरून तुम्हालासुद्धा माहीत होईल आणि तुम्ही सर्वजण त्या दोघांच्याही लग्नाला नक्की जाल ही आशा बाळगतो आणि हीच आशा ठेवून सुरुवात करतो. तर मित्रांनो, आपण पहिल्यांदा बघणार आहोत mahesh umbarshada यांचं लग्न कधी आहे आणि त्याच्यानंतर आपण roshan ravte यांचं लग्न कधी आहे ते सुद्धा बघणार आहोत. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, mahesh umbarshada हे एक नाव खूप मोठं आहे पालघर जिल्ह्यामध्ये, कारण तुम्हा सर्वांना माहीतच आहे त्यांची गाणी किती येतात, सॉंग्स किती येतात आणि प्रत्येकजण त्याला ओळखतच असतील, कारण खूप फेमस झाला आहे. जेव्हा त्यांनी यूट्यूबमध्ये सुरुवात केली होती ना, तेव्हा तो ॲज अ बॅकग्राऊंड डान्सर नाचायचा, म्हणजे हिरोच्या मागे नाचायचा एक डान्सर म्हणून. आणि त्याच्यानंतर त्यांनी स्वतःच्या बळावर, स्वतःच्या कर्तृत्वावर आणि स्वतःच्या टॅलेंटमधील असा त्याने प्रयत्न केला, असा टॅलेंट त्यांनी दाखवला की पालघर जिल्ह्यामध्ये त्याने पूर्णपणे हाहाकार मचवला. पूर्ण गाण्यामध्ये प्रत्येक येणाऱ्या गाण्यामध्ये तो ॲक्टर असतो आणि त्याच्यासोबत असते दर्शना झिरवा. या दोघांची जोडी खूप नावाजली होती आणि नावाजलीसुद्धा आहे. तर त्या जोडीमधीलच mahesh umbarshada यांचं लग्न आहे. तर खूप छान वाटतंय की कोणीतरी लग्न करतोय आपल्या फ्रेंड सर्कलमधील. तर आम्ही तर नक्कीच जाणार आहोत, तुम्हीसुद्धा या. फायनली तुम्हाला मी सांगतोय की तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी त्याची हळदी असणार आहे आणि त्याच्यानंतर एक मे दोन हजार पंचवीस या दिवशी त्याचं लग्न होणार आहे. तर तीस तारखेला संध्याकाळी म्हणजे रात्री पालघर जिल्ह्यातील सर्व यूट्यूब कलाकार त्या ठिकाणी येतील त्याच्या लग्नामध्ये, त्याच्या हळदीमध्ये. तर तुम्हीसुद्धा नक्की या.
नवऱ्याला आणा ना, घेऊन या ना.
नवरी कोणा कोणा ना आरती आरतीत पैसे टाक ग.
Mahesh उंबरसाडाचं लग्न कधी आहे ते तुम्हाला तर माहीत झालं आहे. चला तर आपण आत्ता बघूया पालघर जिल्ह्यातील खूप नावाजलेला सिंगर, त्याचं नाव आहे roshan ravte. लगभग या roshan Ravteने पालघर जिल्ह्यामधील शंभरपेक्षा जास्त गाण्यांमध्ये त्याचा आवाज दिला आहे आणि हा एक इतिहास आहे. हा इतिहास कधी तुटेल सांगता येत नाही, पण त्यांनी रेकॉर्ड बनवला आहे हा की शंभरपेक्षा जास्त गाण्यांमध्ये त्यांनी त्याचा स्वतःचा आवाज दिला आहे. बघा मित्रांनो, शंभर गाणी सांगायला सोपी, पण ती गायला किती अवघड असेल आणि खूप नावाजलेला आहे. जरी त्याच्या चेहऱ्याने त्याला ओळखत नसतील माणसं जास्त, तसं पण ओळखतात असं काही नाही, भरपूर लोकं त्याला ओळखतात, पण त्याच्या चेहऱ्यापेक्षा त्याला त्याच्या आवाजाने ओळखलं जातं. त्याचा आवाज ऐकला की सगळ्यांना माहीतच आहे की हा Roshan Ravteचा आवाज आहे. तर तोच मधुर आवाजाचा सिंगर, Roshan Ravteच्या नावाने गाजलेला सिंगर, त्याचंच लग्न आहे. तुम्हाला मी तारीख सांगतोय, येत्या तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी त्याची हळद असणार आहे आणि त्याचं लग्न चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी लागणार आहे. म्हणजे वार येतोय रविवार सोमवार, या दिवशी त्यांचं लग्न आहे roshan ravte यांचं. हे सुद्धा आपले फ्रेंड आहेत, तर आम्ही सुद्धा त्यांच्या लग्नाला नक्की जाणार आहोत. तुम्ही सुद्धा नक्कीच या, कारण पालघर जिल्ह्यातील संपूर्ण यूट्यूब कलाकार आणि त्यांची फ्रेंड सर्कल सर्व त्या ठिकाणी येतीलच आणि तुम्हाला बघायला सुद्धा भेटतीलच. तर नक्की या. पालघर जिल्ह्यातील यूट्यूब कलाकारांना तुम्ही बघायला नका येऊ, पण त्यांच्या लग्नामध्ये तुम्ही एन्जॉय करायला नक्की या की Roshan Ravteचं लग्न आहे, कारण हा क्षण पुन्हा येणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही नक्की या, खूप एन्जॉय करा आणि होप करतोय तुम्हाला ह्या तारखा लक्षात आल्या असतील, तुम्ही लक्षात ठेवा आणि लग्नाला नक्की या. Mahesh Umbarshadaचं लग्न आहे तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ते एक मे दोन हजार पंचवीस रोजी आणि Roshan Ravteचं लग्न आहे तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ते चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी, रविवार सोमवार. तर तुम्ही नक्की या. माझा एक उद्देश होता, तुम्हाला माहीत झालं पाहिजे की कोणत्या दिवशी त्यांचं लग्न आहे, तर हा उद्देश ठेवून हा मी व्हिडिओ बनवला. होप करतोय तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, कारण पालघर जिल्ह्यातील दोन स्टार, दोन यूट्यूब स्टार, एकाने लीड ॲक्टर म्हणजे ॲक्टिंग करून डान्स करून त्याचं नाव कमावलं, त्याचं नाव आहे mahesh umbarshada, आणि एकाने त्याच्या आवाजाने, त्याच्या मधुर आवाजाने त्याचं नाव त्यांनी कमावलं आहे आणि त्याचं नाव आहे roshan ravte. तर या दोघांचं पण लग्न आहे आणि या दोघांच्या पण लग्नाला तुम्ही नक्की या. एकत्र नाही, वेगवेगळ्या तारखेमध्ये त्यांचं लग्न आहे, सो नक्की या. Roshan Ravteच्या गावाचं नाव आहे खामलोली, तालुका पालघर आणि जिल्हा पालघर. तर या ठिकाणी त्यांचं लग्न होणार आहे Roshan Ravteचं. तर तुम्ही सर्वांनी नक्की यायचं आहे त्या ठिकाणी. आणि Mahesh Umbarshadaच्या गावाचं नाव आहे कैनाड, तालुका डहाणू आणि जिल्हा पालघर. या या ठिकाणी त्यांचं लग्न असेल, म्हणजे हळदी असतील. तर तुम्ही संध्याकाळी म्हणजे रात्री नक्कीच या. चला तर तुम्हाला मी माझ्या बाबतीने तुम्हाला माहिती दिली. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांनी एक एक लाईक नक्की करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कमेंट करून मला नक्की सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि कोण कोण लग्नामध्ये येणार आहेत, सर्वांनी कमेंट करून नक्की सांगा. चला तर लवकरच भेटूया अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you. हसत खेळत जगा. बाय.